चला, मला जावं लागतं पुढे.
तर जेवण नाही केलं?
दगड तयार करता, दगड टाका खाली. दगड टाका.
मागे पुढे म्हणलं.
दगड दगड टाका.
धरा तुमच्याच हातात, नाहीतर ते वेगळे समजतील अजून आधी.
हा, मग काय.
ते आव्हान पाटील नाही तिथं लोकलला.
मग नाव नोंदवतो ना?
हा, नाव नोंदवलं.
सविस्तर दोनच मुद्दे सांगा, ह्याला इथून हलवा, हे असं, बाकी काही बोलू नका. म्हणजे आपली महत्वाची माहिती इथून जोडून आहे का नाही? बरोबर आहे का?
परत परत एक एक सांगत आहे तुम्ही हायकोर्टमधून आणावं लागेल तुम्हाला. मी 6 महिने 6 महिने झाला तुम्ही काही करू शकत नाही. कसं आहे झाल्यानंतर आमच्याकडे तुम्हाला ठीक आहे. हे इथे भले तुम्हाला माहीत नाही, माहीत नाही, सांगू शकत नाही. जबाबदारी आहे त्यामध्ये मी काही सांगू शकत नाही. तुमची सुनावणी म्हणजे आदेश तुम्हाला मान्य नसेल तर अशा परिस्थितीत तुम्ही घेतला असेल तर कोर्टाच्या रुमाल होणार. वैरी सांगतो, सर्वांना माहिती आहे, माहित आहे. ठीक आहे, तो जास्त काही आदेश काढणार नाही, त्याशिवाय काही घडलं असेल तर माझ्या. ते सांगितलं नाही.
मी सांगतो तुम्हाला, ठीक आहे, मी सांगतो.
चला काय करता?
ठीक आहे, तुम्ही एकदा बघा पूर्ण बघूनच याला कारवाई करा. ठीक आहे,
काय सोडतो 2 मिनिटं.
सांगितलं नाही तुम्ही क्या सांगितलं मला त्रुटी त्रुटी काढलेला आहे, पूर्तता करा, तेव्हा बघू आपण.
आणि सरपंच नाही, दोन सरपंच पण नाही,
या करा
म्हणजे
वाढीव
वाढीव योजनेप्रमाणे
काम करणारा नाही म्हणून चालणार, काम करणारा माणूस म्हणून नाही चालणार. म्हणजे लोक बोगस उद्योगांसाठी आपण जर सांगतो ते तुम्ही सीएम भेटला पाहिजे संदर्भात, नवीन सीएम भेटला पाहिजे. मी सांगतो, ठीक आहे, बघून सांगतो, ठीक आहे.
ढाकणे आहेत का? काझी या समोर. भरत लाडके.
नाव
विजय शिनगारे.
पुढच्या मी सीओला सांगतो, ठीक आहे.
काझी चला.
एक
चल ना काझी.
एक एकच.
चला महेश.
सुरक्षित.
नंबर येऊन गेला बाबा मग अशीच पुकारलं होतं मी.
कवा? हो बघा सर, जाऊ दे ना मला.
सोडतो थांब. हा सोडतो ना, थांब.
आपला आधी आलता म्हणून.
आक्षेप
सर ऐका ना, मला जाऊ द्या, चक्रा यायला तर
यांचा नंबर झाला
ह्यांच्या आधी मला चक्कर येऊ.
कोणताही असो तासला त्यामध्ये फेरफार करण्याच्या आधी तासला काय आहे? सांगतो ना, ठीक आहे, तुम्ही फक्त एक अर्जी लिहून द्या मला. तासदारांना मी दिलेलं आहे अर्जी. तासदारांनी दिलेला अर्ज आहे तुमचा. तासदार तुमची सुनावणी घेतली.
हो सर. सर थांबू का मी तिथं? हां, माझा आधी ना सगळं. आपलं नाव?
ते सेमच जमीन आहे ना? मी सांगतो तसं, सांगतो तसं मग सांगतो. ठीक.
सर जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदा मत असणार आहे पत्ता पण.
हे सर बघा आधी, हे ओरिजिनल आहे. माझा उपोषणाचा 7वा दिवस आहे सर. आणि माझी मागणी आहे की तुम्ही वाल्मीक कराडला ह्या जिल्हा कारागृहातून इतर ठिकाणी हलवा. का हलवत नाही त्याची कारण द्या सर. 7वा दिवस आहे माझा उपोषणाचा. मला जर योग्य न्याय जर नाही मिळाला तर सर मी आत्मदहन करणार आहे कलेक्टर ऑफिससमोर.
मी तुमच्या कल्पना मी वरिष्ठ कार्यालय पाठवतो. ठीक आहे, माझ्या ठीक आहे, ठीक.
नाही नाही, कधी वरिष्ठ अधिकारी म्हणजे वरिष्ठ अधिकारी म्हणजे कोण मला ते तरी सांगा ना. 7वा दिवस आहे माझा उपोषणाचा.
शासनचा निर्णय पाहिजे त्यासाठी. ठीक आहे,
शासन कोण मला कळू दे ना तुमच्या मार्फत, कारण तुम्ही आमच्या इथले शासन आहेत, कलेक्टर ऑफिसला बसल्यात मला.
माझ्याकडे अधिकार नाही आहे, मी वर पाठवतो.
नाही नाही, वर अधिकार म्हणजे कोणाला ते तरी सांगा ना मला.
तुम्ही शोधून घ्या ना एकदा.
नाही नाही साहेब, तुम्ही आता वरिष्ठ अधिकारी आहेत मला तुम्हाला सांगायला पाहिजे मला ते सर ओरिजिनल माझं ते हे तुम्ही घ्या.
मी वर, ठीक आहे, ठीक आहे. मी
सर एक मिनिट थांबा, 7वा दिवस आहे माझा इथं चला म्हणजे मला विचारू द्या ना सर. सर सांगा ना मला, काय मला कोण देणार आहे न्याय ते सांगा मला सर.
गृह विभागाकडून आदेश आला पाहिजे, Home department.
कोणा कोण? Home department.
ठीक आहे, ठीक.
Sir मी आत्मदहन करणार आहे बरं का सर.
मी
मला जर लवकरात लवकर न्याय न्याय जर भेटला तर या कलेक्टर ऑफिस समोर मी आत्मदहन करणार आहे, लक्षात असू द्या तुम्ही. त्या वाल्मीक कराडला जोपर्यंत तुम्ही आता इथून हाकलणार नाहीत ना, आत्मदहन करणार आहे मी. महाराष्ट्रात सगळ्यांना दाखवून देईन बघा. 7-7 दिवस बसायचं म्हणजे काय तर. या ठिकाणी आज आमरण उपोषणाचा माझा 7वा दिवस आहे आणि कलेक्टर साहेबांना या ठिकाणी भेटायला गेलेलो असतानाही कलेक्टर या ठिकाणी म्हणते होम डिपार्टमेंटला सांगतो. होम डिपार्टमेंट कुठला आहे आणि कसं आहे सांगा. जोपर्यंत वाल्मीक कराडला या बीड जिल्हा कारागृहातून हलवण्यात येत नाही तोपर्यंत आता मी शांत बसणार नाही, नाहीतर या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन केल्याशिवाय मी आता शांत बसणार नाही. या ठिकाणी कलेक्टर साहेबाला आता गेल्या अनेक दिवसाच्या अर्जानुसार मी या ठिकाणी भेटायला गेलतो, परंतु या ठिकाणचे कलेक्टर असतील, पोलीस अधीक्षक असतील, पोलीस डिपार्टमेंट असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, हे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करत नाहीत. या ठिकाणचे मुख्यमंत्री धनंजय मुंडे, पालकमंत्री आणि या काय म्हणते मुख्यमंत्री साहेब हे वाल्मीक कराडला वाचवण्याचं काम करायलेत, कारण त्याला मोक्काच्या अंतर्गत ज्या बी गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्यातून सोडून हे महाराष्ट्राला पुन्हा बिहार करण्याचं काम करायलेत. म्हणून गेल्या 7 दिवसापासून या ठिकाणी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माझा आमरण उपोषण चालू आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता का, हे बघा कलेक्टर ऑफिस, या कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी भेटायला गेलो तुम्ही, तरी या ठिकाणचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांचं काय काम चाललंय हेच कळलं नाहीये मला. कारण गेल्या 7 दिवसापासून जर मला न्याय देत नसतील तर मग या ठिकाणचे जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, हे सर्व भ्रष्ट झालेत की काय, यांना कुणाच्या दडपण आहे ते लवकरात लवकर सांगण्यात यावं, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा या ठिकाणी इशारा दिलेला आहे. वाल्मीक कराडला जोपर्यंत या बीड जिल्हा कारागृहातून इतर ठिकाणी हरसुल असेल किंवा येरवडा असेल किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठे बी नेऊन टाका त्याला, पण ह्या सडक्या कांद्याला, नासक्या कांद्याला, ह्या वाल्मीक कराडला या बीड जिल्हा कारागृहातून इतर कुठे बी हलवा, नाहीतर लवकरात लवकर आत्मदहन करण्यात येईल म्हणून या ठिकाणी प्रशासनाला कळविलं आहे. तरी प्रशासनानं मला जर येत्या 2-1 दिवसाच्या आतमध्ये जर सदरील कारवाई जर नाही केली तर या ठिकाणी आत्मदहन करण्याचा मी इशारा दिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला पुन्हा मानाचा मुजरा, संतोष देशमुखवर जो अन्याय झालेला आहे आणि जो अन्याय झालेला आहे हे प्रशासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी, जिल्हाधिकारी आणि या ठिकाणचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पुन्हा धनंजय मुंडे याच्यासारखे सर्वजण संतोष देशमुखचे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याच्यातूनच वाल्मीक कराडला वाचवण्याचं काम करत आहेत. म्हणून हा वाल्मीक कराड नावाचा माणूस जर महाराष्ट्रात पुन्हा जर आला तर लक्षात असू द्या, या महाराष्ट्राचा वाळवंट आणि पुन्हा बिहार.
सर्व बघू शकता, उपोषणाचा पाऊस पडायला आहे तरी पण प्रशासनाला काहीच देणं घेणं नाही.